आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. बार्शीचे मूळ वतनदार असलेल्या आणि केज तालुक्यातील मस्साजोग गावचे तीन वेळा सरपंचपद भूषविणाऱ्या संतोष देशमुख यांची अत्यंत अमानुष पद्धतीने झालेल्या हत्येला कित्येक दिवस उलटले तरी या राज्याच्या कानाकोपऱ्यात गाजलेल्या धक्कादायक प्रकरणातील सर्व आरोपी अद्यापही गजाआड झालेले नाहीत. प्रकरण विधिमंडळात गाजतंय. देशाच्या विरोधी पक्षनेत्यांपासून राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत सर्वांच्या कानी कपाळी या प्रकरणाचा आक्रोश घुमतोय. एका मोठ्या पवनचक्की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांना मागितलेल्या खंडणीपासून सुरुवात झालेले हे प्रकरण राजकारणाच्या गुन्हेगारीकरणावर प्रकाशझोत टाकणारे आहे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता अशा एककलमी कार्यक्रम झालेल्या कार्यकर्त्यांनी या महाराष्ट्रात घातलेला नंगानाच सामान्य जनतेची झोप उडविणारा आहे. या महाराष्ट्रात नक्की घडतंय तरी काय? नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. बेबंदशाही काय असते, क्रूर कर्मा कसा हैदोस घालतात, शैतानी प्रवृत्ती कशा थैमान घालतात, सरकारी यंत्रणा कशा विकल्या जातात, कायद्याचे रक्षक म्हणणारे जेव्हा सत्ताधाऱ्यांपुढे लाचार होऊन नतमस्तक होतात आणि पैशासाठी सत्तेसमोर पायघड्या घालतात तेव्हा सामान्य जनतेला या राक्षसी प्रवृत्तीला कोण पायबंद घालणार असा प्रश्न पडतो. लोकांचे विश्वस्त म्हणून लोककल्याणासाठी कारभार चालविण्यासाठी सत्तापदे हाती घेतलेली ही मनगटशाही आणि धनशक्तीची सत्तापिपांपासून जनावरे जेव्हा कायदा हातात घेऊन लोकशाहीचे लचके तोडायला लागतात तेव्हा खरोखरच तिथली न्यायदेवता आंधळी होऊन अश्रू ढाळते आहे का हे लक्षात येते. गावागावांमध्ये बेकायदेशीर हातभट्टी दारूचे अड्डे, कायद्याने बंदी असतानाही चौका चौकात उघड विकला जाणारा गुटखा, गांजा, अफू, चरसपासून सगळ्या अंमली पदार्थांचा विळखा, परवाना नसताना हॉटेल्समधून राजरोसपणे विकले जाणारे मद्य, बनावट मद्यांचे कारखाने, पानटपऱ्यांपासून छोट्या किराणा दुकानांपर्यंत उघडपणे चालणारे कल्याण मुंबईचे मटक्याचे शुभांक, अवैधरित्या चालणारे खाजगी प्रवासी वाहतूक, पत्त्यांच्या सर्व प्रकारांचे जुगार, शासनाच्या स्वस्त धान्य दुकानांमध्ये येणारा गरीब जनतेच्या तोंडातला घास काळ्या बाजारात नेऊन विकणारे भ्रष्ट धान्य दुकानदार, अवैध मार्गाने होणारी शस्त्रविक्री, गावोगाव मिळणारे गावठी कट्टे, राज्य राज्यामधून आणलेल्या गरीब अल्पवयीन मुलींच्या देहविक्रीचा बाजार, या बाजाराला उघड मान्यता देणारे लॉज चालक, रस्त्यांपासून गटारींपर्यंत, अगदी शाळांपासून रुग्णालयांपर्यंत, रस्त्यावरील पुलांपासून स्मशानभूमीच्या कुंपण भिंतींपर्यंत सगळीकडे निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून शासनाला खड्ड्यात घालून आपले उखळ पांढरे करणारे भ्रष्टाचारी कंत्राटदार, या सर्वांच्या मदतीला कायम हातात हात घालून संगनमताने वर कमाई खाणारे भ्रष्ट प्रशासक आणि या सर्वांना पाठीशी घालणारे नीतिभ्रष्ट राजकारणी, अशी ही बेकायदेशीर धंद्यांची, भ्रष्टाचाराची, सामाजिक अनैतिकतेची दिवसेंदिवस अत्यंत घट्ट होत चाललेली साखळी मोडायची कशी? फक्त निवडणुकीच्या राजकारणापुरते आणि त्यातून मिळणाऱ्या सत्तापदांपुरते आणि त्यातून मिळणाऱ्या हरामच्या कमाईकडे अधाशीपणे झेपावणारे राजकारणी जोपर्यंत आपला वरदहस्त या सर्वांच्या पाठीमागून काढणार नाहीत तोपर्यंत चित्र बदलणार नाही. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. दोष कुणाला द्यायचा? निवडणुका होतात तेव्हा लक्ष्मी दर्शन झाले म्हणून आनंद मानणाऱ्या मतदारांना की भ्रष्ट मार्गाने पैसा मिळवून लोकशाही विकत घेणाऱ्या राज्यकर्त्यांना? हे दुष्टचक्र कधी संपणार? ज्या वेळेला भूकंप झाला तेव्हा त्यासाठी आलेल्या निधीवरही हात मारणारे राज्यकर्ते आणि अधिकारी आहेत हे कळाले तेव्हाच लोकांचा नैतिकतेवरचा आणि माणुसकीवरचा विश्वास उडलाय. परवा मुंबईतल्या एका बस अपघातावेळी रस्त्यावर पडलेल्या मृत महिलेच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या ओरबडून काढणारा चेहरा आणि हात एका मोबाईलच्या कॅमेरामध्ये टिपला गेला तेव्हा सारी विचारशक्ती खुंटली. माणसांच्या रूपातली जनावरं आता रस्त्यावर दिवसाढवळ्या आपले अकराळ विक्राळ रूप दाखवत माणुसकीचे तुकडे करत सैरावैरा फिरू लागली आहेत. या शैतानी प्रवृत्ती संपणार तरी कशा? यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? माझ्या Barshi Today YouTube चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel.